नमस्कार, मी डॉक्टर Nilesh पवार आपल्या सगळ्यांचं आपल्या विद्यार्थी वर्गात स्वागत करतो. मित्रांनो, पेपर झालाय, आन्सर की पण येईल, मग आपण काय करतोय? कारण पेपर नंतर जी क्युरिओसिटी असते, जो किडा असतो, त्याचं समाधान हे आहे. पण याचा एक फायदा असा असतो की I hope तुमच्या सगळ्यांची शेवटची प्रिलिम्स असो, पण या पेपरचं ॲनालिसिस केल्यामुळे आपला एक अंदाज येतो की पेपर सेट कसा झाला, बरोबर आहे. आज मी फक्त तुम्हाला आता विज्ञान सांगतो या व्हिडिओमध्ये, त्यानंतर एक एक करत आज प्रत्येक विषयाचा एक सेपरेट व्हिडिओ घेऊन तुम्हाला मी उत्तरं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. यात मी काही जास्त करणार नाही आहे, फक्त उत्तरं सांगणार आहे. कोणता प्रश्न सोपा होता तो तुम्हाला यायलाच पाहिजे होता तेही सांगेल, सोबत कुठून आला तेही सांगण्याचा प्रयत्न करेल, कोणता कठीण होता की जो नसता आला तरी चालेल. आणि या पेपरच्या बाबतीत मी तुम्हाला सांगतोय की काही प्रश्न अशी पण होती की जी वरवरून कठीण वाटत होती पण ती सोपीच होती, त्याची उत्तर तिथंच होती, तेही इथं सांगणार आहे. मग लॉजिक, एलिमिनेशन ते सांगेल, फक्त इन्फॉर्मेटिव्ह कमी ठेवू. याच्याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ जो आहे तो मी जेव्हा आन्सर की येईल तेव्हा आपलं ॲप आहे विद्यार्थी वर्ग बाय डॉक्टर Nilesh, याच्यावर शेअर नक्कीच करेल, ते नक्कीच जॉईन करा. सोबतच आपलं टेलिग्राम चॅनल पण आहे MPSC vidyarthi Varg, त्याच्यावर रोज नवीन नवीन आम्ही काही माहिती देतो. त्याच्यात ते दोन प्रश्न यावर्षी आता आलेले आहेत, ते तुम्हाला कळेल, जाऊन चेक करू शकता तुम्ही, ते पण नक्कीच जॉईन करा, बरोबर. चला, असं असं वेळ घालत नाही तुमचा. इथं सांगताना मुद्दाहून आता सांगतोय थोडं 5:30 नंतर, कारण की मध्ये सीसॅटचा पेपर होता, मुलं सीसॅटला जाण्या अगोदर डिस्टर्ब होऊ नये म्हणून तर लेट टाकतोय, बरोबर झाले. पेपर मी म्हणेल की विज्ञानाच्या बाबतीत म्हणतोय की आतापर्यंत जेवढे पेपर झाले गेल्या 2-3 वर्षात त्यामध्ये यावेळेस science ची लेवल थोडी वाढली आहे. ओके, मुख्यतः फिजिक्सच्या बाबतीत बायो आणि केमिस्ट्री हे थोडेसे मीडियम होते, पण फिजिक्सचा लेवल थोडी वाढवली. पण घाबरून जायचं काम नाही. आता तुमच्यापैकी अनेक जण मेनली जे आता संयुक्तला आहेत, कंबाईनला आहेत, त्यांच्याकडे सांगतोय, लगेच या पेपरमध्ये प्रश्न कठीण गेले म्हणून आता माझा अभ्यास नाही असं म्हणू नका, हे कोणालाच येणार नाही. असे काही प्रश्न होते जे कोणालाच येणार नाही, ज्याला आलेत ना त्यांना बाहेर आल्यानंतर गुगल करून उत्तर काढली आहेत, बरोबर आहे. मलाही याच्यामध्ये 2-3 प्रश्नांसाठी गुगलचा सहारा घ्यावाच लागला, AIचा फायदा घ्यावा लागला, हे मी तुम्हाला स्वतः सांगतो, कोणी मान्य करत नाही, बरोबर आहे. त्यामुळं चिंता करू नका, we are in good track. त्यानुसार बघू. इथं पहिला प्रश्न बघा, हा स्टेट बोर्डमधलाच प्रश्न आहे, म्हणजे संवेग अक्षयतेचा नियम जो आहे, law of conservation of momentum corollary, okay, तर त्याच्याशी संबंधित आहे. आताच कळलं असेल तुम्हाला संवेग म्हणजे दोन बॉल जर एकमेकांना धडकले तर त्यांचं काय चेंज होईल, त्यांचं वस्तुमान चेंज होऊ शकतं, वेळ चेंज होऊ शकते, स्पीडचे वेग चेंज होऊ शकतो, पण लांबी पण चेंज होऊ शकतो, बदलणार काय नाही आहे, तर त्यांचा मोमेंटम म्हणजेच काय, संवेग त्यांचा बदलणार नाही. सोपा प्रश्न होता हा.
याच्यात कठीण होतं. हां, या प्रश्नाबद्दल मी म्हणेल की येस, की या प्रश्नाबाबत तुम्हाला थोडंसं नसता आला तरी चालला असता. ओके, फक्त एवढं सांगेल, याच्यावर चांगलं एक्सप्लेनेशन मी देईल, पण आता पुढे हा चुकता कामा नये. यावेळेस हा प्रश्न आला is okay, पण हा प्रश्न पुढच्या वेळेस आला तर चुकता कामा नये. याच्याबद्दल मी सांगेलच. Is like कसं, जसं की साऊंड जेव्हा ट्रेन दूर दूर जाते तर आपल्याला आवाज कमी कमी होत जातो का, कारण डॉपलर इफेक्ट. तसाच एक प्रकारचा एक हबल इफेक्ट तुम्हाला इथं दिसतो, ज्यावरून युनिव्हर्स वाढत चाललंय, एक्सपांड होतंय. युनिव्हर्स एक्सपांड थेरी हे एक्सप्लेन करतं. काय असतंय थोडक्यात सांगतो एकदा, की सध्या या दोन पॉईंटमध्ये एवढं अंतर आहे, थोड्या काळानंतर यांच्यातलं अंतर वाढलं असेल. हे कशावरून का वाटतं असं, कारण युनिव्हर्स एक्सपांड होतंय. ओके, आणि हे कळतं कशावरून, की तिकडून येणारा जो लाईट आहे, दूरवरच्या आकाशगंगेतून जो लाईट येतोय तो मेनली लाल रंगाच्या साईडने म्हणजे रेड शिफ्ट दाखवतो, आणि त्यामुळे आपण रिसिडिंग होत असो, आणि त्यामुळे आपल्याला कळतं की येस एक्सपांड होतंय म्हणून, just like a Doppler effect. बरोबर. याच्यामध्ये अजून चांगलं आपण त्या व्हिडिओमध्ये बघूया एक्सप्लेनेशनच्या, सध्या आन्सरबद्दलच बघू. याचं उत्तर 1. परत आता हा जो प्रश्न आहे हा मी ॲव्हरेज म्हणेल की ज्याने अल्फा बीटा गॅमा हे डीके आपल्याला माहीतच आहेत, सोबतच या न्यूट्रिनो पॉझिट्रॉन इलेक्ट्रॉन यांचा पण अभ्यास केला आहे, कारण आयोगाने मध्यंतरी मिऑन्स याच्यावर विचारलं आहे. हे कोण आहेत, न्यूट्रिनो अँटी न्यूट्रिनो हे फर्मिऑन्स आहेत, त्यांच्या संबंधी प्रश्न विचारला आहे. आणि जेव्हा बीटा डीके होतो म्हणजे इलेक्ट्रॉन बाहेर निघतोय तेव्हा तुम्हाला न्यूट्रिनोचा सुद्धा इमिशन दिसतं, जो न्यूट्रल असतो, ज्यात चार्ज नसतो तो ना पॉझिटिव्ह निगेटिव्हकडे जातो. ओके, हा बीटा डीकेच्या दरम्यान तुम्हाला दिसतो. त्यानंतर विस्कॉसिटी. आता हा प्रश्न ॲक्च्युअली लॉजिकल होता. आता एवढं आपल्याला माहिती आहे की जर लिक्विड असेल आणि ते विस्कस असेल, विस्कॉसिटी म्हणजे काय रे, म्हणजे मित प्रवाहीपणा म्हणजे काय, नावातच आहे मित प्रवाहीपणा, मित म्हणजे कमी, प्रवाही नाही आहे, कमी प्रवाही आहे. Viscosity is nothing but the resistance to the flow, म्हणजे वाहनाच्या विरोधाला आपण विस्कॉसिटी म्हणतो, स्निग्धता म्हणतो. आता जर समजा लिक्विड असेल त्याला टेम्परेचर दिलं, जर समजा तुम्ही लोणी घ्या, त्याला टेम्परेचर दिलं, त्याची विस्कॉसिटी कमी कमी होत जाते लिक्विडच्या बाबतीत. पण या उलट तुम्हाला कुठं दिसतं, गॅसमध्ये दिसतं. गॅसमध्ये आणि आयोगाने ते पकडायचा प्रयत्न केला की गॅसमध्ये त्यांच्यामध्ये असणारं अंतर हे जास्त आहे आणि त्यामुळे त्यांचा कोहेसिव्ह फोर्स त्या मानाने कमी आहे, पण टेम्परेचर दिल्यामुळे त्यांची कायनेटिक एनर्जी वाढते, कारण की व्हेलॉसिटी वाढते आणि त्यामुळे त्यांचं संवेग मोमेंटम वाढतोय आणि त्यामुळे त्यांची विस्कॉसिटी पण वाढते. बघूया तेव्हा सुद्धा. तर याचं उत्तर 1. मी थोडक्यात एक्सप्लेन का देतोय की एखादा हे प्रश्न कठीण आहेत. ओके, तर तुम्ही आता बाकी व्हिडिओ बघतात, कोणी मी बघतोय, काही कोणी काही उत्तर देऊ शकतं, पण माझ्या उत्तरा पुरावा काय ते सांगण्याचा प्रयत्न करतोय मी बस. अजून तो एक्सप्लेनेशन त्याच्यापेक्षा भारी असेल आपलं, बरोबर, नक्की मजा येईल तुम्हाला.
दुसरा, आता हा जो प्रश्न आहे ना, आता पण आपल्या स्पेसिफिक हीट किंवा इथून इतकं टेम्परेचर वाढायला इतका वेळ लागला असे प्रश्न आपण बघितले. हा प्रश्न होता हीट फ्लोबद्दल, उष्णता वहनाबद्दल, की इथं काय सांगितलंय की दोन रॉड दिलेत, ओके, आणि दोघांच्या लांबी त्रिज्येचं गुणोत्तर म्हणजे लांबी, आणि आता हा सेक्शनल एरिया आहे, हा असा कट केला तो जो सर्कल तयार करतोय त्याला आपण क्रॉस सेक्शनल एरिया असा आपण म्हणतो. तर तो झाला, मग त्याला काय असणार, सर्कल आहे म्हणजे रेडियस, म्हणजे इथं असणारी रेडियस, यांच्यामधला रेशो दिलाय आपल्याला. ओके, दोघं सारख्याच मटेरियलची बनली आहेत आणि सोबतच दोघांच्या टोकांमधल्या टेम्परेचरमधला फरक हा सारखाच आहे असं सांगितलंय. मग उष्णता ट्रान्सफरचं सूत्र, आता यावेळेस हा प्रश्न आला नाही is okay, पण नेक्स्ट टाइम मात्र हा प्रश्न यायला हवा तुम्हाला, कारण याचा फॉर्म्युला सिंपल फॉर्म्युला याचा हीट ट्रान्सफरचा फॉर्म्युला काय आहे, क्यू is equal to, सगळ्यात पहिल्यांदा मटेरियल सेमच आहे आणि त्यांच्यात कॉन्स्टंट दिला आहे, दुसरं दोघांमधला क्रॉस सेक्शनल एरिया आणि दोन टोकांमधल्या टेम्परेचरमधला फरक भागेला त्यांची लांबी. आता इथं जर विचार केला तर इथं के कॉन्स्टंट आहे आणि त्यांचे म्हणजे एकाच मटेरियलचे बनले तर के कॉन्स्टंट आहे, टेम्परेचरमधला फरक सारखा आहे मग ते पण कॉन्स्टंट आहे, उरतं कोण, एरिया. पण एरिया म्हणजेच काय रे, पाय आर स्क्वेअर. इथं पाय सुद्धा कॉन्स्टंट आहे, म्हणजे आपल्याला काय उरतंय फक्त मग Q is directly proportional to the R square upon L, बरोबर. आणि आता इथं मला काय दिलंय, लांबी त्रिज्या गुणोत्तर म्हणजे एल भागेला आर किती आहे, 1:2. मग मी असं म्हणू शकत नाही का एल म्हणजे काय, आर अपॉन टू. दुसऱ्याच्या बाबतीत काय म्हटलेलं आहे, रॉडच्या L1 L1 R1 R1. दुसऱ्या बाबतीत काय म्हटलंय की 2:3 आहे, म्हणजे L2 upon R2 किती रे, 2:3. हा मी ते एक्सप्लेन का करतोय की तुम्हाला कॉन्फिडन्स यावा, नाही तर माझा आन्सर सांगण्याचाच प्रयत्न करतोय मी, कारण असे प्रश्न पुढच्या चुकता कामा नये. मग याच्यावर L2ची व्हॅल्यू काय भेटते मला, R2 upon 3. बस मला L1 आणि L2. आता या याच्यात मी जर फॉर्म्युला पुट केला मला उत्तर भेटून जाईल आणि ते उत्तर असणार आहे 8:9. हे कसं आलं काय आलं हे मी एक्सप्लेनेशनमध्ये प्रूव्ह करेल. फक्त एक इथं मला सांगायचा दृष्टिकोन होता, फक्त हा फॉर्म्युला तुम्हाला आता माहीत असायला पाहिजे, कळतंय. पुढं हा एक नेहमीच्या रेजिस्टन्सपेक्षा न वेगळा होता. हा प्रश्न व्हीटस्टोन ब्रिजवर होता. कशावर होता? व्हीटस्टोन ब्रिज. जो काय म्हणतो, आता हे चित्र थोडं म्हणजे खूपच खतरनाक वाटतं, याला मी सोप्या भाषेत मांडलं कसं बघा. हे दोन पॉईंट पकडा आपण, हे दोन पॉईंट पकडले, बरोबर. हा इकडचा पॉईंट पकडला, हा इकडचा पॉईंट पकडला, हा ए पकडला, हा बी पकडला. इथून हा निघाला, एक वर गेला, म्हणजे हा एकच आहे ना, हा झाला आपला इथं एक रेजिस्टन्स आला 1 ओहमचा, बरोबर. त्याच वेळी हा इथून इकडे गेला, म्हणजे याला मी इकडे गेला असं म्हणू शकतो. इथे एक रेजिस्टन्स आला, तो कितीचा आहे? 2चा आहे, बरोबर. त्यानंतर हा परत या पॉईंटपासून एक जण आला, हा इकडे गेला, म्हणजे इथं पण एक आला कोण? 2 ओहमचा. हा खाली गेला, म्हणजे या पॉईंटहून खाली गेला, हा झाला 4 ओहमचा. कळतंय? आणि आता मध्ये कोण उरतोय? हा. आणि हा कोणामध्ये जॉईन आहे? बरोबर इथं. आणि तो कितीचा आहे? 3 ओहमचा आहे. आता इथं व्हीटस्टोन ब्रिज माहिती पाहिजे की हे जे आहे सर्किट हे बॅलन्स आहे का. मग कसं, या साईडचे हे दोघं जण आहेत, यांच्यामधला रेशो आणि यांच्यामधला रेशो जर सारखा असेल तर या मधल्या रेजिस्टन्स नलिफाय होतो, हा राहत नाही. जसं बघा 1:2 यांचा आहे, हे 2:4 आहेत, म्हणजे 2:4 म्हणजेच काय रे, बेक बे बेदुनी चार, म्हणजे हा पण 1:2 आहे. म्हणजे दोघांचाही रेशो सारखा आहे, म्हणजे या रेजिस्टन्सला काहीच व्हॅल्यू नाही आहे. मग मला सर्किट सिम्पल काय भेटतंय, इथं कोण 1 ओहम, इथं कोण 2 ओहम, इथं कोण 2 ओहम, इथं कोण 4 ओहम, आणि मी याला लावलं 2 व्होल्टला. करा, हे दोघं सिरीजमध्ये आहेत, <coughs> सिरीजमध्ये आहेत, एकसर आहेत, म्हणजे बेरीज होईल. म्हणजे याचं सर्किट काय होईल, 3 ओहम, 1 + 2 3. हे दोघं सिरीजमध्ये आहेत, म्हणजे दोघांमधलं किती येईल, 2 + 4 6. म्हणजेच काय की इथं हा झाला 3 ओहमचा, हा झाला 6 ओहमचा. हे पॅरलमध्ये आहेत, म्हणजे कशामध्ये आहेत, समांतरमध्ये आहेत. मग समांतरमध्ये आहेत, मग यांचं उत्तर काय असणार रे, 1:3 प्लस 1:6 1 RP मधून, बरोबर. मग याच्याचं उत्तर काढलं तर मला आरची व्हॅल्यू काय भेटते, ह्याचा साईज 2/6 3/6 1/R, म्हणजे RP मला भेटतो फायनल 6/3 म्हणजे 2 ओहम. म्हणजे या सर्किटचा रेजिस्टन्स येतं 2 ओहम. आणि मला व्होल्टेज किती दिलंय, आता माझ्याकडे आर भेटलाय मला किती, आर भेटलाय 2 ओहम. मला व्होल्टेज दिलेलं आहे 2, मला काढायचा आहे आर. ओम्स लॉ नुसार किती रे? व्ही अपॉन आर, 2 भागेला 2 म्हणजेच किती? 1 अँपियर. किती येणार? 1 अँपियर. सोपं होतं. याला व्हिटस्टोन ब्रिज म्हणतात नेटवर्क ऑफ रेजिस्टन्सेसमध्ये. याच्याबद्दल अजून चांगलं बघूया. आता तुम्हाला खिचडी वाटली असेल, आपण याला प्रॉपर सेन्सीच्या बोर्डवर करून बघूया. तेव्हा इथं खिचडी वाटत असेल पण समजून घ्या, इथं कोण वापरलाय आपण? व्हिटस्टोन ब्रिज वापरलाय. बरं, पण सांगतो थोडा कठीण प्रश्न होता हे मी मान्य करेल. ओके, आणि मेन म्हणजे यावेळेस 6 प्रश्न आलेत. तुम्ही ऑब्झर्व केलं असेल तर 6 प्रश्न आहेत. पुढे आता हा प्रश्न सोपा होता का? कारण हा PYQ आहे आणि आपण घेतला पण होता की पॅथोजनच्या नावावरून तो कशावर पडलाय कसं ओळखायचं. जसं आपण म्हटलं होतं की ज्वारी असेल तर सॉर्गी असणार, गहू असेल तर आग्वायना सॉरी टिटीसी असणार, तसंच सायट्रस फूड असेल तर सायट्री शब्द असणार. आणि त्याचं उदाहरण कॅन्करचं उदाहरण दिलं होतं मी तुम्हाला. कॅन्कर हा झॅन्थोमोनास सायट्रीमुळे होतो आणि हा कोण आहे? बॅक्टेरिया आहे, हा एक जीवाणू आहे. कळतंय? पुढं हा थोडा काठीण्य पातळीचा होता, पण आपल्याला फक्त आपल्या अवेलेबल सोर्सेसमध्ये NCERT आपल्याला फक्त एवढंच माहिती आहे की 2 प्रकारचे आहेत, स्क्लेराइट्स आणि ट्रकिड्स. ट्रकिड्स हे झायलेममध्ये असतात, स्क्लेराइट्स हे स्क्लेरेन्कायमाचा भाग आहेत, बरोबर आहे. तर त्याच्यामुळं ट्रकिड्स त्याच्यामध्ये येत नाही, आपल्याला एवढंच माहिती आहे. त्याच्यामध्ये क नसणारा हा ऑप्शन, तर हा ऑप्शन नाहीच आहे, हा ऑप्शन नाहीच आहे. म्हणजे 3 ऑप्शन उरतात तेव्हा अजून याची काठीण्य पातळी जास्त राहते. तेव्हा हा प्रश्न नसता आला तरी चाललं असतं, पण नेक्स्ट टाइम चुकू नका की कॅटेगरीज कोणकोणत्या आहेत. त्या स्क्लेराइटच्या ज्या श्रेणी आहेत, या कॅटेगरीज ज्या आहेत ना, या त्याच्या शेपवरून आहेत. जर ते इलॉंगेटेड मोठे असतील तर त्याला मॅक्रोस्क्लेराइट्स म्हणतात. जर ते हाडांसारखे असतील, बोनसारखे असतील तर ते ऑस्टिओ, ऑस्टिओ शब्द आहे, ऑस्टिओस्क्लेराइट्स असतील. जर त्याच्यामध्ये ते स्टार शेप असतील, ताऱ्याच्या आकार असतील, ॲस्टिरोस्क्लेराइट्स असतील. म्हणून अ, ब आणि ड. आता इथं मुद्दा असा आहे की इथं अजून एक हिंट चांगली काय होती माहिती का? प्रत्येकाच्या नावाच्या शेवटी काय बघा, तर फालतू कोणी दुसऱ्याचं आडनाव लावणार नाही ना. सो गो फॉर अपवाद असतात, पण आपल्या अपवादात जायचं आहे का? जर प्रश्न अटेम्प्ट करायचाच होता तर तुम्ही या लॉजिकनं पण जाऊ शकले असते, बरोबर आहे. पण हा नसता अटेम्प्ट केला तरी चाललं असतं. ओके, <coughs> पण मी या लॉजिकवर अटेम्प्ट केला असता, कारण मला ट्रकिट्स माहीत होतं, एक ऑप्शन उरतोय ना, त्यामुळं. आणि शक्यतो आयोगात पॉझिटिव्ह अप्रोच ठेवूनच जायचं. हा स्टोमॅटल ओपनिंग मी तुम्हाला इव्हॅपोरेशन किंवा पर्स्पिरेशन जे होतं, ओके, बाष्पोत्सर्जन जे होतं पानामध्ये, ते कसं होतं, त्याला स्टोमॅटा, स्टोमा म्हणजे तोंड, ओपनिंग म्हणजे पाण्याला जर पाण्याची इंटेक करायची असेल तर काही छिद्र असतात, त्याला रंध्र असं म्हणतो आपण, स्टोमॅटा. हा स्टोमॅटा ओपन करायचा की नाही करायचा हे डिसाईड होतं तिथल्या असल्या पोटॅशियममुळं. कशामुळं? पोटॅशियममुळं. हे कसं आणि काय ओपन होतं, बंद होतं, कधी होतं, काय होतं, हे एक्सप्लेनेशनमध्ये व्हिडिओमध्ये बघूया. आज फक्त आन्सर बघूया.
हा प्रश्न मला खूप जास्त आवडला, कारण याच्यामध्ये ना नुसता लॉलीपॉप होता हा, कारण की याच्यात तुम्हाला हे बाकी सगळं काहीच कामाचं नाही. हे स्टेट बोर्डमधला प्रश्न आहे हा. हे स्टेट बोर्डमधली कृती जी मागच्या एक्झामला सुद्धा कंबाईनमध्ये विचारली होती, गढूळ पाण्यामध्ये हिरवा तंतुमय पदार्थ जीव जो दिसतो तो कोण असतो, तर तो हिरव्या रंगाचा सर्पिलाकार म्हणजे हेलिकल स्ट्रक्चर असणारा, ती अशी स्टेट बोर्डवर डायग्राम पण आहे, ती मी मागच्या एक्सप्लेशनला पण टाकलंय माझ्यामध्ये, बरोबर, हिरव्या रंगाची तो स्पायरोगॅरा आहे. आणि जो कुठं सापडतो, नदीच्या गढूळ पाण्यामध्ये, तलावातलं त्याला पॉन्ड स्कम म्हटलंय, तलावातील घाण. आणि तलाव खाऱ्या पाण्यात असतो का? नाही, गोड्या पाण्यात असतो. म्हणजे स्पायरोगॅरा असा अलगा आहे की जो एक्सक्लुझिव्हली फक्त गोड्या पाण्यात दिसतो, सागरी पाण्यात खाऱ्या पाण्यात दिसत नाही. आणि त्या एका बीटवर जर मला कन्फर्म माहिती आहे, अचूक विचारलंय, ब चुकीचं आहे, हा उडला, हा उडला, हा पण उडला, उत्तर 3. मग तो झिग्नोमॅटिसी आहे का, तो हरिलेख आहे का, काही गरज नव्हती बघण्याची. स्टेट बोर्डमधलं वाक्य होते आणि उत्तर आलं असतं. चालेल, पुढं हा पण एक रिपीट क्वेश्चन आहे. याचा मॅरिज्युआना जो असतो हा आपल्याला कुठून भेटतो, कॅनाबिस सटायवमधून. ओके, जसं मागच्याच प्रश्न विचारला होता, ओपॉइड्स कुठून भेटतात, तो ओपियम पॉपीमधून भेटतात. या निकोटिना टॅबेकमपासून कोण निकोटीन भेटतो. या मेंथा स्पिकाटापासून काय भेटतो आपल्याला, मेंथॉल भेटतो. आपल्याला कोण विचारलंय, कॅनबिस सटायवा. परत हाही प्रश्न रिपीटच आहे, म्हणजे मागच्या PYQ वरून डिपेंड आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेनेशन घेतलं होतं पेपरचं, बघा फायदा, मागच्या एक्सप्लेशनमध्ये घेतलेलं आहे की स्टॉप कोडॉन आणि इनिशिएटिंग कोडॉन, म्हणजे जेव्हा प्रोटीन सिंथेसिस व्हायचं असतं, जेव्हा रायबोझोममध्ये tRNA amino acid आणतात, मग ते आणतात कशानुसार, की ज्या mRNA वरती जे नायट्रोजन बेसचे 3-3 सेट आहेत ज्याला कोडॉन म्हणतात त्यानुसार. पण याच्यामध्ये कंपल्शन असं आहे की पहिला अमायनो ॲसिड नेहमी कोण असणार, मिथिऑनिन. ओके, मग तो प्रोकॅरियोटिक असतो की युकॅरियोटिक, दोघांमध्ये पहिला कोडॉन कोण आहे, AUGच आहे. पण प्रोकॅरियोटिकबद्दल वेगळं काय आहे की त्याच्यातला मिथिऑनिन जो आहे तो एन फॉर्मिल मिथिऑनिन आहे, जो फक्त सुरुवातीलाच येतो. युकॅरियोटिकमध्ये हा मध्ये पण वापरला जाऊ शकतो मिथिऑनिन, हा त्याच्यातला फरक आहे फक्त बस. म्हणजे याचं उत्तर येणार AUG. बोलूया आपण प्रोटीन सिंथेसिस पण बघूया, एक्सप्लेनेशनमध्ये बघूया. आज फक्त उत्तर, कारण मला माहिती आहे तुमच्यापैकी अनेक जण फास्ट फॉरवर्ड करत करत बघत असतील की उत्तर सांग पटपट पट, उत्तर सांग पटपट पट, त्याच्यामुळे मी घेतोय. बघूया आन्सर केल्यानंतर त्यात पण काही चेंजेस होऊ शकतात त्यावरही चर्चा करू, तेव्हा याच्यात पण सविस्तर बघूया. परत हा प्रश्न महत्वाचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा येतो फॉलिकल स्टिम्युलेटिंग हार्मोन म्हणजेच FSH. हे काय करतं की जे फॉलिकल्स आहेत ओव्हरीमधले त्याला मॅच्युअर्ड करतं. ओके, हा मॅच्युअर झाला फॉलिकल पुढे ओव्हम बनतो, बरोबर आहे. मग हा ओव्हम झाल्यानंतर तिथंच येतो ल्युटायझिंग, तो सिक्रेट करतो इस्ट्रोजन, बरोबर आहे. त्याच वेळी ते ल्युटायझिंग हार्मोन जो आहे जो कॉर्पस ल्युटियम, जेव्हा ओव्हमचं ओव्हुलेशन होतं, जो उरलेला भाग आहे त्याला मेंटेन करण्याचं काम हा कॉर्पस ल्युटियम करतो. आणि हा कॉर्पस ल्युटियम काय करतो? प्रोजेस्ट्रॉन सिक्रेट करतो. आणि हा इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन हे प्रेग्नन्सी मेंटेन करतात. जे युटरस गर्भाशय आहे त्याच्या ज्या वॉल्स आहेत, भिंती आहेत, याला बाळाच्या इम्प्लांटसाठी सक्षम बनवतात. म्हणजे याचं उत्तर येणार 1. याच्यामधला टेस्टोस्टेरॉन मेल याच्यासाठी कामा पडतो, कॉर्टिसॉल नाही कामाचा इथं, आणि इथं डाय टेस्टोस्टेरॉन नाही कामाचा, इथं LH पाहिजे होता. या प्रश्नाबाबतीत मी म्हणेल की थोडीशी संदिग्धता राहील. इथं महत्त्वाचा शब्द कोणता होता माहिती आहे का? आता अनेकांनी उत्तरं कशी देतात मला माहीत नाही, पण याचं उच्चारलंय मुख्य उद्दिष्ट. आणि याचं मुख्य उद्दिष्ट म्हटलं ना तर याच्यामध्ये आता 3 बिलियन बेस पेअर्स, इथं 5 बिलियन दिले, म्हणून ब तर चुकला. पण त्याच्यासोबतच मानवामधील 20 ते 25 हजार जनुकं ओळखायची हा त्याचा मुख्य उद्देश आहे. आणि यासोबतची माहिती घेऊन बाकीच्या लोकांना द्यावी, प्रायव्हेट सेक्टरला द्यावी असंही म्हटलेलं आहे. ओके, पण त्याचं सेकंडरी उद्दिष्ट असं म्हटलंय, ह्युमन जिनोमच्या प्रोजेक्ट साईटवर जाऊन बघितलंय मी, आणि त्यामुळं मला असं वाटतं उत्तर याचं आयोग फक्त अच देईल. पण जर त्यांनी फक्त उद्दिष्ट शब्द घेतला, कारण इथं त्यांनी ॲपॉस्ट्रॉफी करून स्टे दिलाय, ओके, म्हणजे उद्दिष्ट किंवा उद्दिष्टे असं म्हटलंय, आणि त्यामुळे मला असं वाटतं की आयोग जर सेकंडरी विचार केला तर अ आणि क देऊ शकतं, पण मला जेन्युइनली वाटतं की आयोगाने उत्तर अच द्यायला पाहिजे. हा प्रश्न थोडा डाऊट देऊ शकतो. जसं की जॉग्राफीमध्ये सुद्धा एक राजस्थानचा प्रश्न आहे, जर जॉग्राफी येईल तेव्हा आपण चर्चा करूच. खूप दिवसानंतर सिंथेटिक फायबर एक चांगला प्रश्न पडला. अगोदर नेहमी विचारला जायचं, नायलॉन, टेफ्लॉन सगळं विचारलं जायचं. यातला हा जो पॉली ॲक्रिलाइट आहे, म्हणजे हा ॲक्रिल ॲक्च्युली फक्त जर पॉलिमर बनवला गेला, ओके, तर याचं उत्तर आहे ना पॉली ॲक्रिलोनायट्राईल, ज्याच्यापासून हा लोकरासारखाच उबदार असतो, इन्सुलेटर असतो, आणि त्याच्यामुळे हा लोकराच्या ऐवजी वापर. आपल्याला काय विचारलं होतं? लोकरीला पर्याय विचारला होता, ऑप्शन फॉर the wool विचारला होता. सो त्यामुळे याचं उत्तर येणार 3. आता डॅक्रॉन जर म्हटलं तर डॅक्रॉन आणि टेफ्लॉन हे सुद्धा सिंथेटिक फायबर आहे. यातला डॅक्रॉन जो आहे हा आपण बऱ्यापैकी पॉलिस्टरमध्ये वापरला दिसतो आपल्याला. हा जो टेफ्लॉन आहे, जे आपल्या घरी तवा येतो, आपण वापरतो टेफ्लॉनचा कुकवेअर, हीट रेजिस्टंट असतात ते, करोजिव्ह होत नाही, त्यासाठी वापरला जातो. हा कॅप्रोलॅक्टम म्हणजे आपण नायलॉनचे कपडे येतात त्याचा पूर्वज आहे हा. पण इथं आपल्याला कोण विचारला होता? लोकरीला पर्याय, तर कोणी तो पॉली ॲक्नाईट म्हणजेच ॲक्रिल. आता हा आमचा प्रश्न होता. इथं लक्षात द्या, एक चांगला शब्द दिलाय, पुढे जाऊन तुम्हाला पडू पण शकतो. कोणता होता? ॲनाल्जेसिक्स आणि अँटीबायोटिक्स. आणि आता पुढचा आयोग विचारू शकतो की ॲनाल्जेसिक म्हणजे काय किंवा अँटीबायोटिक म्हणजे काय. Analgesic are nothing but the pain killers, आणि अँटीबायोटिक म्हणजे काय, जे ताप कमी करतात ते. आणि यासाठी बेस्ट गोळी आहे आपली पॅरासिटामॉल, PCM किंवा अँफेटामाइन्स, की हे जे आहेत ना याचा वापर ताप कमी करण्यासाठी पण वापरला जातो आणि सोबतच ॲज अ पेन किलर. आणि जर डोलो 650 बघा नाव ऐकलं असेल आणि काही घेतली असेल अंगदुखीसाठी, ओके, कॉम्बिफ्लॅम वापरतात काही जण, तर हे दोन्ही म्हणून काम करतं पॅरासिटामॉल. यातला व्हेरोनॉल हा गुंगीचा औषध आहे, बॅन आहे. बेनेड्रिल खोकल्याचं औषध आहे आणि पेनिसिलिन ही अँटीबायोटिक आहे, प्रतिजैविक आहे. आणि त्यामुळे याचं उत्तर येणार फक्त ड. मला खूप आवडला सतीश, चांगला प्रश्न. म्हणजे बघा बायोमध्ये एवढा आयोगाने त्रास दिला नाहीये, एक दोन प्रश्न सोडले ना तर बाकी एकदम बऱ्यापैकी म्हणजे कंट्रोलमध्ये होतं. तर इथं बघा मोनोसॅकराइड विचारले, म्हणजे याच्यामध्ये एकाच प्रकारचा एकच मॉलिक्यूल असतो मोनोसॅकराइडचा, म्हणजे कोण आपला याच्यातला ग्लुकोज, मग किंवा फ्रुक्टोज म्हणा किंवा गॅलेक्टोज म्हणा, ही त्याची उदाहरणं आली. म्हणजे अचं उत्तर 3, तर अचं उत्तर 3 आहे तर हा पण उडला आणि हा पण उडला. नंतर डायसॅकराइड ज्यामध्ये दोन मॉलिक्यूल दिसतात, असा कोण रे आपला शुक्रोज, याचं हे याचं हे शुक्रोज झाला, मग तसंच मग लॅक्टोज झाला, माल्टोज झाला, ही तिची उदाहरणं झाली. तर मग बचं उत्तर 4, तर बचं उत्तर 4 असणार एकच आहे, म्हणून हा पण उडला, उत्तर 4. खाली बघायची गरज नव्हती, पण राज्यसेवेचा पेपर होता, निवांत सॉल्व्ह केलं तरी चाललं असतं. म्हणजे ट्रायसॅकराइड कोण आहे? रॅफिनोज. आणि पॉलिसॅकराइड म्हणजे भरपूर याचा तो म्हणजे स्टार्च. सो उत्तर याचं येणार 4. हायड्रोजन समस्थानिकावर आयोगाला लय प्रेम झाले आजकाल, नेहमी विचारतं. हायड्रोजनचा जो पहिला आहे प्रोटियम, जो नॉर्मल हायड्रोजन म्हणतो आपण, याच्यामध्ये आता म्हणताना मी वस्तुमान जेव्हा म्हणतो तुम्ही फक्त कशाचा विचार करतोय? न्यूक्लियसचा, तर म्हणजे केंद्रकाचा. तर प्रोटियममध्ये फक्त याच्यामध्ये एकच प्रोटॉन असतो, म्हणून त्याचं अणुवस्तुमान झालं 1. जो ड्युटेरियम आहे त्याच्यामध्ये एक प्रोटॉन एक न्यूट्रॉन असतो, म्हणून याचं अणुवस्तुमान झालं 2. आणि ट्रिटियममध्ये एक प्रोटॉन आणि 2 न्यूट्रॉन असतात, म्हणून याचं झालं 3, म्हणून 1 2 3. म्हणजे खरंच म्हणजे मला वाटत नाही हो, केमिस्ट्रीला खूपच सोपं सोपं विचारलं आणि चांगलं चांगलं विचारलं, काही कठीण विचारलं नाही आहे. फिजिक्सला तेवढी मात्र आयोगानं खूपच घाबरून दिलं पोरांना, आणि फिजिक्सच्या भीतीमध्ये पुढं पुढं गणले असतील असं मला वाटतं. काही गरज नव्हती, कॉन्फिडन्स राहायचं. लाकूड ऑर्गेनिक आहे यार, म्हणजे कार्बन असणार त्याच्यामध्ये. बायोगॅस मिथेन आहे यार, कार्बन असणार त्यात. कोळसा स्वतःच कार्बन आहे, असणारच त्यात. पण जी जिओथर्मल आहे, बहुऔष्णिक स्रोत जो असतो, ती गर्भातली शक्ती आहे, उष्णता आहे, ती ज्या गर्भामध्ये जमा झाली असते आणि ती आपण वापरू शकतो ऊर्जा निर्मितीसाठी. ते पण त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा कार्बन नसतो. सो उत्तर याचं येणार क. आणि शेवटी मॅग्नेशियम क्लोराईड जो आहे, आता मॅग्नेशियम जो आहे हा त्याचा न्यूक्लियस आणि त्याचा आउटरमोस्ट ऑर्बिट, ज्यामध्ये असतात फक्त 2 इलेक्ट्रॉन. ओके, म्हणजे हा किती 12 आहे ना, 2 8 आणि 2, हा मॅग्नेशियम झाला. पण क्लोरीन काय रे, क्लोरीनला हा त्याचा न्यूक्लियस झाला, याचा आउटर मोस्ट शेल झालं, त्याच्या याच्यामध्ये एकूण 2 3 4 5 6 आणि 7 असे 7 इलेक्ट्रॉन आहेत, बरोबर. आणि इकडं सेम तसंच. मग यासाठी काय करतात, हा मॅग्नेशियम जो आहे त्याचा एक इलेक्ट्रॉन याला देतो आणि हा मग याचं काय होतं, ऑक्टेट पूर्ण होतं. म्हणजे याचा अगोदर 2 8 7 होतं, ते म्हणतं 2 8 8 आणि यानं एक इलेक्ट्रॉन याला दिला, असाच तो एक इलेक्ट्रॉन दुसऱ्याला देतो मग, आणि त्याच्यामुळे हा बनतो 2 8. म्हणजे एकमेकांमध्ये काय करतायत ते इलेक्ट्रॉनचं एक्सचेंज करतायत. म्हणजेच काय होतंय, आयन्स तयार होत आहेत. यानं इलेक्ट्रॉन घेतल्यामुळं इथं काय होणार, कोण तयार होणार, निगेटिव्ह आयन तयार होणार. आणि हा इलेक्ट्रॉन देतोय म्हणून इथं पॉझिटिव्ह आयन तयार होणार आणि यांच्यामध्ये जो बॉन्ड तयार होतो तो असतो आयनिक बंध. म्हणून उत्तर येणार इथं 4. पण इथं काळजी घ्यायला पाहिजे होती, अनेकांनी ब समजून उत्तर 2 गोल केलं असेल आणि इथं तो गणला असेल. तर इथं लक्षात येईल, इथं ब 4 नंबरमध्ये. बघा केमिस्ट्री सोपंच होतं, फिजिक्स केमिस्ट्री बऱ्यापैकी सोपं होतं, एक प्रश्न सोडला तर. बायोमध्ये 2 प्रश्न सोडले तर बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये होतं. फिजिक्सच्या बाबतीत म्हणेल मी 3 प्रश्न तर खतरनाकच होते. एक प्रश्न अतिशय सोपा होता, एक प्रश्न लॉजिकनं आला असता. त्यामुळे मला वाटत नाही की याच्यात काही 20 पैकी, मला असं वाटत नाही की तो एक जिनोमचा ॲम्ब्युजियस वाटतोय मला, फक्त 20 पैकी तुम्हाला 13-14 रिझल्टंट यायला काही हरकत नव्हती. ज्याचा अभ्यास चांगला आहे मी त्यांच्यासाठी बोलतोय. ज्यांना या पेपरमध्ये 20 पैकी 15च्या वर आले असतील ना, ते या वेल गुड इन science. हां, पण या पेपरमध्ये तुमचा रिझल्टंट जर 8-10 पर्यंत येत असेल तर तुम्हाला परत अभ्यास करायची गरज आहे. ओके, नक्की सांगा, काही क्वेरी असेल, काही शंका असेल तर माझा नंबर सांगतो तुम्हाला, 9284949829. या नंबरवर मला सांगा की नाही सर या प्रश्नाचं तुम्हाला पटलं नाही किंवा अभ्यासाबद्दल काही चिंता असेल, काही असेल तर नक्की सांगा. आपला ॲप पण आहे, ॲप डाउनलोड करू शकता, यूट्यूब चॅनल बघू शकता, टेलिग्राम चॅनल फॉलो करा. खरंच खूप चांगला कंटेंट आपण टाकतोय त्याच्यावर, जो तुम्हाला कामा पडणार आहे. ओके, स्वतः आपण विद्यार्थी वर्गच त्यामुळे नाव ठेवलंय, नक्कीच जॉईन करा, सबस्क्राईब करा आणि काही असल्यास मला नक्कीच सांगा. तोपर्यंत हॅपी रीडिंग. भेटूया पुढच्या हिस्ट्रीच्या एक्सप्रेशनला. धन्यवाद.